माजलगाव पाटबंधारे विभागाचा लाचखोर अभियंता याच्या घरात मोठे घबाड सापडले आहे. सदर कारवाई आज शुक्रवार दिनांक 31 मे रोजी दुपारी 2 वाजता केली आहे. चिंचोटी तलावातील बुडीत क्षेत्रातील गाळ व माती शेतात टाकण्याची परवानगी देण्यासाठी 7 शेतकऱ्यांना प्रत्येकी 5,000 रुपयाप्रमाणे 35,000ची लाच मागणी करून तडजोडी अंती 28,000ची लाच स्वीकारताना माजलगाव पाटबंधारे विभाग परळी वर्ग 1 येथील कार्यकारी अभियंता राजेश सलगरकर यांच्या मिरज सांगली येथील युनियन बँकेच्या लॉकरमधून एसीबीच्या पथकाला अक्षरशः घबाड हाती लागले आहे. पोलिसांनी न्यायालयाकडे विनंती करून सील केलेल्या लॉकरची झडती घेतली असता या लॉकरमध्ये तब्बल 11,89,000 रुपयाची रोख रक्कम तसेच 2 किलो 105 ग्रॅम वजनाचे सोने असा एकूण 1,61,89,000 रुपयाचा ऐवज मिळून आला आहे. यामध्ये सोन्याच्या 1114 ग्रॅम वजनाच्या 7 बिस्किटांचा समावेश आहे, अशी माहिती बीड एसीबीचे पोलीस उपाधीक्षक शंकर शिंदे यांनी दिली आहे. राजेश आनंदराव सलगरकर हा माजलगाव पाटबंधारे विभागाचा कार्यकारी अभियंता म्हणून कार्यरत होता. 22 मे रोजी त्यास 28,000 रुपयाची लाच घेताना बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले होते. या दरम्यान या प्रकरणी त्याच्याविरुद्ध परळी शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सलगरकर हा मूळचा मिरज जिल्हा सांगली येथील रहिवासी आहे. त्याच्यावर ट्रॅप झाल्यानंतर एसीबीच्या पथकाने अंबाजोगाई येथे त्याच्या घराची झडती घेतली होती. त्यावेळी मिरज येथून युनियन बँकेच्या लॉकरची चावी एसीबीच्या पथकाला मिळून आली होती. दरम्यान सदरचे लॉकर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून सील करण्यात आले होते. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशाने दिनांक 31 मे रोजी या लॉकरची एसीबीच्या अधिकाऱ्यांनी झडती घेतली होती. यावेळी या लॉकरमध्ये तब्बल 1,61,89,000 रुपयाचा ऐवज मिळून आला. यामध्ये 11,89,000ची रक्कम तसेच 2 किलो 105 ग्रॅम वजनाचे सोने आढळून आले होते, ज्यामध्ये 1114 ग्रॅम वजनाची 7 बिस्किटे आणि 991 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने यांचा समावेश आहे. पाटबंधारे विभागात कार्यकारी अभियंता म्हणून काम करताना राजेश सलगरकर यांनी ही संपत्ती कुठून मिळवली, आता याचा एसीबीचे अधिकारी हिशोब लावणार आहेत. ही कारवाई एसीबीचे पोलीस अधीक्षक संदीप आटोळे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी कर्मचाऱ्यांनी केली आहे.